शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे असं धादांत खोटं वक्तव्य विधिमंडळामध्ये करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचं ढोंग आता उघडकीस आलेलं आहे त्यांनी सांगितलं की एक हजार शेतकरी त्यांना भेटून शक्तीपीठ महामार्ग करावा अशी विनंती केली परंतु दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये एम एस आर डी सीच्या ऑफिसमध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारानं जी बैठक बोलावली होती त्यामध्ये पस्तीस लोक उपस्थित होते आणि त्यांची नावंही त्यांनीच प्रसारित केलेली आहेत त्यापैकी ते कोण होते याचं उदाहरण सांगतो त्या शक्तिपीठ महामार्गावर असणारं एक गाव आहे माणगाव तालुका हक्कनले त्या माणगावातील सहा लोक या बैठकीला गेलेले होते त्यापैकी तीन लोकांचा सातबाराच नाही राहिलेले तीन लोक आहेत त्यापैकी एक माणूस एक शेतकरी दुसऱ्याचा सातबारा घेऊन गेलेला होता एकूण जिल्ह्यामध्ये तीन हजार आठशे बावीस गटनांबरपैकी पाच हजार तीनशे एकर जमीन शक्तीपीठ महामार्गाला जाणार आहे त्यातले समजा मारून मुटकून पस्तीस लोकांचा साथ मारा खरा मांडला तरीसुद्धा एक टक्का सुद्धा होत नाही जवळजवळ आठ दिवस प्रयत्न करून यांना मुंबईमध्ये फक्त पस्तीस माणसं गोळा करता आली हे यांचे समर्थक त्यामुळं मुख्यमंत्र्यांचं शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे हे ढोंग उघड झालेला आहे कुणाचाही पाठिंबा नाही सक्त विरोध आहे कोल्हापूर शहराला हे प महापुरामध्ये लोटणार आहेत कोल्हापूर शहरातून निवडून येणारे आमदार राजेश क्षीरसागर यांना आता कोल्हापूरची जनता जाब विचारणार आहे की तुम्हाला तुमच्या स्व स्वतःच्या स्वार्थासाठी कारण हा माणूस कसा आहे सगळ्यांना माहिती आहे शहाऐंशी लाख रुपयेची खोटी वैद्यकीय बिलं दाखवून सरकारला फसवणारा हा माणूस शक्तीपीठ महामार्गातून पन्नास हजार कोटी रुपये जे ढपला पडणार आहे त्यात आपल्याला काही हिस्सा मिळेल का काय मुख्यमंत्र्यांना खुश करता येईल का काय यासाठी चाललेला हा आटापिटा आहे मुख्यमंत्री असोत राजेश राजे क्षीरसागर असोत किंवा अन्य कोणीही असोत हे जे सातबारा नसताना सुद्धा बैठकीला गेले होते तीसुद्धा या अशाच्या पद्धतीनं आशाळभूतपणे आपल्या वाट्याला काही शीतं येतील का, का म्हणून गेलेली ही सारी भूतं आहेत शक्तीपीठ महामार्ग होऊन देणार नाही म्हणजे नाही कारण शक्तिपीठ महामार्ग झाला तर कोल्हापूरची शेती उद्ध्वस्त होणार आहे कोल्हापूरचं जनजीवन उद्ध्वस्त होणार आहे आणि कोल्हापूर उद्ध्वस्त होणार आहे त्यामुळं आम्ही हा महामार्ग होऊन देणार नाही